गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गोकुळाष्टमी उत्सवाची दिनांक 22 ऑगस्ट रोजी सांगता करण्यात आली असून श्री विठ्ठल सभामंडप येथे गोपीगीत झाल्यानंतर उत्सवाच्या दिंडीची मंदिरामध्ये प्रदक्षिणा होऊन श्री संत नामदेव पायरी येथे अभंग झाला व वारकरी फडकरी महाराज मंडळी यांच्या सहभागाने दिंडीची नगर प्रदक्षिणा झाली. तदनंतर सभामंडप येथे गुलाल बुक्क्याचे भजन होऊन आरती करण्यात आली व उपस्थित मानाचे फडकरी, विनेकरी व इतर महाराज मंडळींना खडीसाखर व नारळ प्रसाद देण्यात आला व या उत्सवाची सांगता झाली. यावेळी मंदिर समितीचे सदस्य संभाजी शिंदे, प्राध्यापक व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत तसेच विभाग प्रमुख संजय कोकीळ व अतुल बक्षी, सहाय्यक विभाग प्रमुख संदीप कुलकर्णी व पांडुरंग दशपुत्रे तसेच इतर कर्मचारी वर्ग उपस्थित होते. तसेच श्री विठ्ठलास सोने मुकुट, कौस्तुभमणी, दंडपेट्या जोड तसेच हिऱ्याचा कंगन जोड, मोत्याचा तुरा, मोत्याची कंठी, शिरपेच, मत्स्य जोड, तोडे जोड, सूर्यकळ्यांचा हार, तुळशीची माळ, चांदण्या हार, सोन्याचे पैंजण जोड, नवरत्नांचा हार, नक्षी टोपाचे चक्र इत्यादी अलंकार परिधान करण्यात आले होते.